सहनशीलता हा गुण आहे, पण अतिसहन हा आत्मघातच ठरतो. सहनशीलता हा माणसाच्या व्यक्तिमत्वातील अत्यंत मौल्यवान गुण आहे. हीच सहनशीलता आपल्याला नातेसंबंध टिकवायला, विविध परिस्थितींमध्ये संतुलन ठेवायला आणि संघर्षांवर संयमाने उत्तर द्यायला मदत करते. पण जेव्हा सहनशीलतेची मर्यादा ओलांडली जाते, तेव्हा ती अतिसहनशीलता बनते आणि इथूनच मानसिक त्रास सुरू होतो. अतिसहन म्हणजे सतत मनाविरुद्ध गोष्टी सहन करत राहणे, ज्यामुळे आपले आत्मभान हरवत जाते. या अवस्थेत व्यक्ती स्वतःच्या भावना, गरजा आणि मर्यादा दुर्लक्षित करते आणि हळूहळू तिचं मानसिक आरोग्य खिळखिळं होऊ लागतं. मानसशास्त्र सांगतं की अतिसहनशीलता आत्मसन्मान, आत्मविश्वास आणि मनशांती यांना मारक ठरते. यामुळे अपराधीपणाची भावना, नैराश्य आणि आत्मद्वेष वाढू शकतो. म्हणूनच सहनशीलता ठेवताना स्वतःच्या भावनांचीही काळजी घेणं आवश्यक असतं. हो म्हणताना नाही म्हणण्याची हिंमतही गरजेची आहे, कारण सहनशीलता गुण आहे, पण अतिसहन हा आत्मघातच ठरतो. धन्यवाद.